चार वाजून गेल्यात आणि ऊसाला सरी काढली बरं का. रोटा मारला मस्तपैकी आणि ऊस सरी काढली. आणि बगळं बघितलं की मागं त्यांना वाटतंय मका पेरली का काय म्हणून खायासाठी. कसं काय एकच नंबर दिसतात का नाही, वळीने चालल्यात बघा हो का मस्तपैकी. तिकडं आमचा आबा शेरड पण चारतात. सरी काढून झाली, आता उद्या ऊस लावायचा आहे. बगळ्याची मजा आहे. आणि हे मकवान न्यायचंय घरी, अजून तसंच आहे. कोथमीर काढून झाली, आता एवढीच राहिली, संपलीच म्हणायचं आता. उद्या आणि परवा संपनच. आता दोनशे साठ पेंडी काढली आणि आम्ही चाललोय तिकडे वर आता हरभऱ्यातली कोथिंबीर काढाय. बघू आता ती कशी ज- कोथिंबीरच म्हणते मेथीची भाजी. घ्या गबाळ घरी चला. असा मस्तपैकी डिपो लावला, छान झाकून ठेवली, त्याला अशी सुडी मारली. चाकू घ्या घरी. तसं का केलंय म्हणजे ती वर बसल्यात वाय सरी खोल पडायसाठी आणि चांगली यायसाठी. हम्म
मधनच का तिकडून आणली?
नाही कडपर्यंत आणले आत्या. हा चला. हरभरा वरकू येतोय का तुम्हाला? इकडं गहूच आहे आणि गव्हात हरभरा आणि हरभऱ्यात भाजी. एवढं दोन चार वाप येतं, पण थोडी वाईट काय झालंय त्याला, हे किडकला आलं ती औषध मारायचंय त्याला. स्प्रेचा एक हात द्यायचा हरभऱ्याला आणि त्याला मस्त कळी लागन, फुलकळी छान हो का. आणि दिवस मावळायला गेलाय, पाच वाजल्यात आणि भाजी काढायसाठी आलोय आम्ही तिकडून इकडं. आता किती पन्नास एक पेंड्या भाजी नाही काय, साडेचार वाजलेत पार. हम्म ज्ञानूचा फोन आलता, शाळेत आणाय बोलवलंय. आणि हा आहे आमचा गहू. उगवतानाच बघा कसा उगवलाय, एकदम असं छान आहे का नाही, चूड करीतच. शेजारी इकडं आमची मका, म्हणजे शेजाऱ्यांची मका आहे ना, तुम्हाला तुमची का नाही, आमची इकडं आहे. तुम्ही फक्त गहू बघा. चला हो का, एवढी काढली लगेच लगी तीस पेंडी काढली हा. आता आत्याला माघारी यायचं न्यायला, आत्या तवर म्हणल्या मी काढती. कसं डबल
मला म्हणा त्या तारीपाशीच गाडी उभा कर.
अण्णा न्यायचा वय तुम्हाला आता.
बापून बरंच या की.
नाही बापूंला हे गटुडीत कोथमीरचं खाली गटुड आणि हे येतं वय एवढं. चला ह्याच्यात इकडं नाही लय भाजी, इकडं कुठंतरी टाकली पण ती हा का अंधार पारच मावळायला लागलाय दिवस. हा का दिसतो का? जायचं घरी, घरची कामं वाट बघतात, गुळं वरडत असतेली. रानात आली, गुळांना पण दाखवलं, खाया टाकलं, गुळी ठेवली, झालोट केली. तर म्हणलं कोंबड्या डालून घ्यावं होतं. भाजीचं गटुडं आणून तो तिकडे ठेवलंय, ते धुवायचं, चहा प्यायचा आहे आधी, लय डोकं दुखायला लागलं. पण म्हणलं ही आवरल्याशिवाय काय, आता अंधार पडायला लागला की गुरांचं काम करावं लागतं.
त्याच्यामुळे गुरांचं चाललंय आधी. सगळं ठेवून आधी गुरांचं उरकावं लागतं. तिकडे बापू कोथमीर लावतात, तो खाली भाजी धुवायची उपटून आणलेली सकाळ धरणं. उद्या सकाळ न्यायची मार्केटला. उद्या पण जायचंय काढाय मार्केटलाच न्यायला. लय हाय अजून ती दोन तीन दिवस.
कोथमीर किती काढली?
अं, कोथमीर एकशे
आता निम्म्याच्या वरती पेंडी झाली धुवून.
काय म्हणतो
हो का, इथं हाय एवढी बाजू टाकली.
धुती यायला उशीर झाला, अंधार पडला होता पर रानातच. तुम्ही तर बघितलं कुठलं पावणे सहा झालत्या.
यायत पार साडेपाच वाजलेल्या.
तिथनं मग गुरांची झाडलोट, खाया पाणी. आ काय हा हा हाय तर हाय तर.
तिकडं बाप आजीचा स्वयंपाक चाललाय,
आजी म्हणली ही तुमचं तुम्ही आवरा बाहेरचं, माझं मी करते स्वयंपाक.
बापू लावत्या तिथं पेंड्या.
बापू लावत्यात कोथिंबीर, तिकडे लावली या. ही भाजी धुतली ती परत नीट फटकायची, तिकडे लावायची.
त्यांना दाखव.
पाणी राहिल्यावर परत ती सगळी खराब होती आतनं.
हम्म, चला त्यांचं दाखवतो काय चाललंय.
तिकडे बापूंनी कोथिंबीर लावली, बापू गेले तिकडे हात धुवायला, तर तिकडे लावली.
हा का,
बाज निघू लागाय मला माघारी ये.
बर.
बापू म्या
बापूच आलं इकडं.
बर चला, कोथमिरीची झाकू
तिकडे लावली कोथिंबीर.
बर चला,
कोथमीर लावाय लावायची.
बर चला दाखवा.
हा चल,
हो का, इथं लावली अशी.
हे काय अशी कोथमीर लावायची. गामेल्यात आहे का, गामेल्यात तीन बोट पाणी घ्यायचं. किती?
हम्म
तीन बोट. आणि ही एवढंच बुडवायचं. हो का, ही अशी टेकवायची खाटसुरणी. गज भरून घेतल्यावर अख्खीच पिंडी जाते, मग नासेल ना. त्याच्यासाठी असं करायचंय.
लय काळा दाखवू नको.
हा पद्धतशीर चाललंय. दोनशे साठ काढली भाजी, पन्नास काढली.
हम्म
आपलं सकाळी नीट बारामती गाठायची तीन वाजता. आता आपलं पाच वाजता इकायचं आणि यायचं घरी. होय अण्णा?
हम्म
हा जाते आता पाच रुपयांनी. होय अण्णा?
हम्म
पद्धतशीर चाललंय, काय नाही अडचण. हा
तीन वाजता लोक येतात का एवढी हे घ्या?
चार सा साडेचारला येते ती बराबर. तवर ही लावायचं आणि हिन पुरावतं की रे. हा तुझ्याच मनाने जायला अर्धा पाऊण तास तिथं लावायला लागतंय, परत उचलन आपटन हिन.
बर.
हा असू द्या, पटलं बापूचं बोलणं तर पोराच्या तर कामच जीवावर येतं करायचं.
नाही व पाय भरला तिथं चिखलात, चिखल झालाय.
का पाय भरला म्हणून काय झालं? हा
आता गार लागतंय परत ना, ओलं व्हायचं आणि व्हायचं.
गारण म्या जाताना कसं करायचं? नाही तुझ्याच मनाने होऊन लगेच आलाच द्या पन्नास.
मग मी त्यामुळे विचारलं की तीन वाजता इतकं.
नसतं काम करायचं सुद्धा जीवावर येत.
बापू मला वीस रुपये दिलेलं ती पण झालं पंधरा दिवस.
मग तू दे मला परत, मी दमल्यावर म्हातारा झाल्यावर दे देशील का तू?
हा हा पण आता द्या की मला आता, नाही तर मग काय.
नाही दिल्यावर मग नाही दिल्यावर सांगतो काय येते तुला.
हा तुम्ही पण काढा व्हिडिओ मग.
तो भाजी काय करायची या?
भाजी होय, मुगाचं मेदग.
आता मेद ग कसलं?
मूग घातले शिजाय मूग.
भात सकाळची चपाती आहे वय.
आहे की, असेल की टोपल्यात. सकाळी चपाती अरे बरीच आहे दादिया. वांग्या तो काम्या बांधून नेल्यात भाकरी मेन रेसमान.
हो.
म्हणून आम्हाला काय झालं, खायाच झालं ना बेत
आता नाही, थोड्या वेळाने जेवतो नाही.
कसलंच नाही खाया जमलं बाबा. तशीच आहे भाकरी बरी तर वा खायचं असलं तर खा
हम्म. चाललाय असा स्वयंपाक.
छानपैकी.
म्हणजे अजून चालूच करायचंय. आता शिक भात घातलाय शिजाय.
अरे भात नाही, मूग घातल्यात तुझ्या आता बा भात करू, भात करू काय नाही का?
मग घातलाय. नको राहून दे.
बरं, मुगाचं कालवण मस्तपैकी करायचंय आता. थोडा भात बी घालावा वाटतंय शिजायला, म्हणजे मग खाते ती पोरं. मला रानात यायला झाला उशीर. आल्यावर मग तिथून पुढं सगळं काम, चहा पाणी. रेसमाचं चाललंय गुरांचं. रेसमान दोघी संघ चालून संघच गेलो आज रानात. त्याच्यामुळं काय आज मग.
हम्म. बरं असून दे.
हा, तिकडून आता खोबरं भाजून ठेवलंय मस्तपैकी.
चल.
खोबरं लसूण आणि तू कढीपत्ता आणून दे मला.
बर.
हा, पटापटा उरकन म्हणजे मी
इथं काय कोथमीर.
चपाती लई भिजली की रे बाबा भाताने.